ratnagiri मध्ये Mahayuti मधला अंतर्गत वाद आता चव्हाट्यावर आलाय. शिवसेनेपाठोपाठ आता भाजपनं सुद्धा स्वबळाचा नारा दिलाय. आगामी निवडणुकीमध्ये ताकद दाखवण्यासाठी आम्ही सज्ज आहोत, भाजपचे जिल्हाध्यक्ष सतीश मोरे यांनी हे स्पष्ट भूमिका मांडताना म्हटलेलं आहे. विधानसभेप्रमाणे यावेळी सुद्धा तडजोड केली जाणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलंय. गुहागरमध्ये आमचा पक्ष एक नंबर आहे, त्यामुळे गुहागरसह जिल्ह्यामध्ये आम्ही जास्तीत जास्त जागा लढवून जिंकून आणू, सतीश मोरे यांनी हा विश्वास व्यक्त केलाय.
भाजपची भूमिका मित्रपक्ष असून सुद्धा त्यांनी मित्रपक्षांच्या माजी आमदारावर बोलणं हे योग्य होतं का?
चुकीचं आहे ना, आमच्या नेतृत्वावर बोलणं नक्कीच. कारण प्रत्येक ठिकाणी आम्ही आमच्या ताकदीनं लढा लढण्याचा प्रयत्न करणार. जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, नगरपंचायत आहे, नगरपालिका आहे, सर्वच ठिकाणी आमची ताकद आम्ही पणाला लावणार आणि तेवढी ताकद नक्की गुहागरमध्ये तर नक्कीच आहे. भारतीय जनता पार्टी नंबर एकला पक्ष आहे. हे तुम्ही कार्यकर्ते नक्की, म्हणजे याचं कारण तुम्हाला सांगतो, कार्यकर्त्यांची संख्या बघितला तर भारतीय जनता पार्टीची गुहागरमध्ये जास्त आहे. जो वरती असं आता आणि आत्ताची इलेक्शन आहे जिल्हा परिषद, ती अशी होणार नाही याची मला खात्री आहे. नाहीतर आमची स्वतःची ताकद आम्ही उभी करणार जिल्ह्यामध्ये. तेवढं तर आम्हाला नेतृत्वानं परवानगी दिलेली आहे की तुम्ही तुमची ताकद लावा. प्रत्येक जिल्हा परिषद, प्रत्येक पंचायत समिती आम्ही लढवू शकतो, एवढे आमचे उमेदवार आहेत, उभे करणार आम्ही.
स्वबळावर लढण्याची ताकद तुम्ही ठेवली.
शंभर टक्के करू शकतो ना. वरचा आदेश आला की आम्ही करणार. आदेशाची फक्त पाळणूक करणं ह्याच्यासाठी भारतीय जनता पार्टी तुम्ही बघितलं असाल.
Zee चोवीस तास.